नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Exammahiti या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, इथे एक नवीन जाहिरात आलेली आहे, त्या जाहिरातीबद्दल आपण इथे पाहणार आहोत. जाहिरात नेमकी कुठली आहे आणि त्याच्यानंतर जागा किती आहेत, फॉर्म कसा भरायचा आहे, एक्झाम पॅटर्न काय राहणार आहे आणि मेन म्हणजे किती विषय आहेत जे की परीक्षेमध्ये विचारले जाणार आहेत. तर मित्रांनो, पूर्ण डिटेल या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आणि तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि तुम्ही जर स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर सेंट्रल गव्हर्नमेंटच्या असो किंवा महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या असो, सगळ्याच्या जाहिराती असतील तर यांचे जे व्हिडिओ असतात तर ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत असतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर सुरुवात करू की नेमकं ही जी जाहिरात आहे तर ही जाहिरात किती पदांसाठी आलेली आहे. तर मित्रांनो, इथे दोन पदासाठी जाहिरात आलेली आहे, एक एम टी एस आणि त्याच्यानंतर हवालदार in C B I C आणि सी बी एन. तर मित्रांनो, जे विद्यार्थी डिफेन्समध्ये जाण्याचा प्रयत्न करत असतील किंवा ज्या विद्यार्थ्यांना डिफेन्समध्ये जायचं असेल तर सेंट्रल गव्हर्नमेंट असेल किंवा मग स्टेट गव्हर्नमेंट असेल, जे विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करत असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा ही एक अपॉर्च्युनिटी आपण म्हणायला काही हरकत नाही. तर मित्रांनो, इथे एम टी एससाठी जे आहे तर चार हजार आठशे सत्त्याऐंशी जागांची जाहिरात आहे जर ती आलेली आहे आणि हवालदारसाठी इथे तीन हजार चारशे एकोणचाळीस पदांची जाहिरात आहे ती आलेली आहे. टोटल जर पाहिलं विद्यार्थी मित्रांनो तो जवळपास आठ हजार जागांची जी आहे तर ही जाहिरात तुम्ही इथे पाहू शकता. आणि तुम्हाला या आठ हजार जागेसाठी दोन पदासाठी जी आहे तर ते मित्रांनो दोन्ही पदासाठी एकच फॉर्म भरायचा आहे, वेगवेगळा फॉर्म भरायची गरज नाही आहे. आणि फी जर पाहिली तुम्ही तर शंभर रुपये जी आहे तर ही फी आहे, इथे शंभर रुपये फी भरून तुम्हाला जो आहे तर हो फॉर्म भरायचा आहे. मित्रांनो, ही जी फॉर्म भरायची तारीख आहे तर सत्तावीस तारखेपासून जे आहे तर हे फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहेत. सत्तावीस तारखेपासून ते लास्ट डेट आहे तर फॉर्म भरायची एकतीस सात दोन हजार तेवीस, म्हणजे जवळपास तुमच्याकडे एकतीस दिवस आहेत आजच्या तारखेपासून. मित्रांनो, अशा प्रकारे ही जी आहे तर ही जाहिरात आहे. याच्यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर M T S non tasking mul sorry multitasking non technical staff, ज्या विद्यार्थ्यांना नॉन टेक्निकल स्टाफ म्हणजे जसं की टेक्निकलची आवश्यकता नाही आहे, ज्या विद्यार्थ्यांची दहावी झालेली आहे तर दहावी झालेले विद्यार्थी हा फॉर्म भरू शकतात. आणि हवालदारसाठी पण जे विद्यार्थी असतील तर त्यांनासुद्धा दहावी झालेली असेल तर नॉन मेट्रिक नॉन मिनिस्ट्रेरियल पदासाठी जे आहे तर तो ग्रुप सी नॉन गॅजेटेड हवालदारसाठी जे आहे तर ते फॉर्म भरू शकतात. मल्टीटास्किंगचा फॉर्म जे आहे तर याच्यासाठी सेवन्थ पे कमिशन आहे. तर पाहूत की ते याच्यासाठी जे काय तर एज एज पाहू शकता तुम्ही, एज रिलॅक्सेशन पाहूत की जे विद्यार्थी असतील तर त्यांचं इथे एकोणीसशे सत्त्याण्णव जे विद्यार्थी असतील तर कॅन्डिडेट बॉर्न not before एकोणीसशे सत्त्याण्णवच्या पहिले अठरा ते सत्तावीस वर्ष ज्या विद्यार्थ्यांचे असतील तर त्यांना इथे फॉर्म भरला जाऊ शकतो किंवा त्या विद्यार्थी इथे फॉर्म भरू शकतात. आणि कॅटेगरीसाठी इथे पाहू शकता तुम्ही पाच वर्षाचं एक्सटेन्शन दिलेलं आहे S C S T O B C यांच्यासाठी पण. जे तुम्ही या ज्या कॅटेगरीमध्ये बसू शकता तर त्या कॅटेगरीनुसार तुम्हाला जे आहे तर ते एज रिलॅक्सेशन दिलेलं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो पाहू शकता तुम्ही इथे एक्झाम पॅटर्न काय आहे, तर एक्झाम पॅटर्न पाहूत आपण की नेमकं परीक्षेमध्ये काय विचारलं जाणार आहे. पेज नंबर तुम्ही जर इथे खाली आला आणि सेंटर मित्रांनो जे तुमच्या जवळचं सेंटर आहे तर ते तुम्ही तुमचं सेंटर आपण वेस्टर्न रिजनमध्ये असणार आहेत, त्याच्यामुळे आपल्याला वेस्टर्न रिजनमध्ये कुठले कुठले सेंटर आहेत तर ते तुम्ही पाहू शकता. दादर नगर हवेली, त्याच्यानंतर दमन दीव, गोवा, महाराष्ट्र या राज्यामध्ये जे आहे तर ते इथे सेंटर दिलेले आहेत. पाहू शकता तुम्ही इथे पणजी, अहमदाबाद, गांधीनगर, मेहसाणा, राजकोट, सुरत, वडोदरा, अमरावती, औरंगाबाद, जालना सॉरी जळगाव, कोल्हापूर, मुंबई, नागपूर, नांदेड, पुणे, नाशिक. तर हे जे आहे तर हे सेंटर इथे दिलेले आहेत. आणि त्याच्यानंतर मित्रांनो मेन महत्त्वाचा पार्ट आहे की परीक्षेमध्ये काय विचारलं जाणार, तर न्यूमरिकल अँड मॅथमॅटिकल ॲबिलिटी ज्याला आपण गणित आणि बुद्धिमत्ता असं म्हणतो, तर वीस क्वेश्चन साठ मार्कासाठी असतील आणि त्याच्यानंतर वेळ कंबाईन साठ मिनिट आहे. जे काही विद्यार्थी कॅन्डिडेट पंचेचाळीस मिनिटामध्ये तुम्हाला इथे जवळपास पंचेचाळीस मिनिटाचा पे पंचेचाळीस मिनिटाचा टाईमटेबल दिलेला आहे आणि पंचेचाळीस म्हणजे जवळपास नव्वद मिनिटामध्ये तुम्हाला एवढे जे आहेत तर हे क्वेश्चन सोडायचे आहेत. तीन क्वेश्चनसाठी तीन मार्क्ससाठी एक क्वेश्चन आहे, reasoning ability and problem solving तीन क्वेश्चनसाठी एक क्वेश्चन आहे, सॉरी तीन मार्क्ससाठी एक क्वेश्चन आहे आणि पंचवीस क्वेश्चनसाठी पंच्याहत्तर म्हणजे जवळपास तुम्हाला किती क्वेश्चन सॉल्व करायचे आहेत, पन्नास नव्वद क्वेश्चनसाठी तुम्हाला नव्वद मिनिटे इथे वेळ दिलेला आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे बुद्धिमत्ता हा क्वेश्चन जर पाहिलं तुम्ही तर न्यूमरिकल ॲबिलिटी बुद्धिमत्ता आणि गणित आणि बुद्धिमत्ता, त्याच्यानंतर रिजनिंग ॲबिलिटी आणि प्रॉब्लेम सॉल्विंग, त्याच्यानंतर जनरल अवेअरनेस, त्याच्यानंतर इंग्लिश कॉम्प्रिहेन्सिव्ह असे इथे जे आहेत तर ते प्रश्न विचारले जाणार आहेत. तर मित्रांनो अशा प्रकारे जी होती ही अपडेट आलेली होती तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तसेच जे काय तर इथं फिजिकल पेट फिजिकलसाठी इथे जे हवालदार असतील तर त्यांच्यासाठी फिजिकलसाठी इथं पाहू शकता तुम्ही पंधरा मिनिटामध्ये सोळाशे मीटर जे आहे तर ते जायचं आहे आणि वीस मीटर वीस मिनिटामध्ये एक किलोमीटर जे आहे तर ते लेडीजसाठी जायचं आहे. तर मित्रांनो इथे व्हिडिओ अशा प्रकारे होता. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.